पिक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे.
शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे 100% पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
अखेर मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा आज शेतकरी बांधवांच्या खात्यावरती दुपारी 2 वाजल्यापासून जमा करण्यात येत आहे, अशी महत्त्वाची बातमी कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी दिली आहे. शेतकरी बांधवांनो बघा, काल रात्रीच्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी ही बातमी दिली आहे. बघा, पीक विम्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी आता अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आली आहे. पीक विम्याचा पहिल्या टप्प्याचं वाटप आता पूर्ण झालं आहे. काही शेतकऱ्याला पीक विमा मिळाला आहे. आताच 4-5 दिवसापूर्वी शेतकऱ्याला काहींना 10,000 रुपये, काहींना 8,000 रुपये तर काहींना 12,000 रुपये असा पीक विम्याचा पहिला टप्पा शेतकऱ्यांना मिळाला आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी हे पैसे 3 टप्प्यामध्ये वाटले जातील असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर आजचे जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. शेतकरी बांधवांनो, आज जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. अगदी एका मिनिटामध्ये आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकरी बांधवांनो बघा, हे न्यूज काल आल्यामुळे येथे उद्या या शब्दाचा उल्लेख करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुपारी 2 वाजल्यापासून जमा होण्यात आता सुरुवात सुरू झाली आहे. पीक विमा लवकर जमा न होण्यामागचे कारण देखील सरकारने सांगितले आहे. 19 आणि 20 ऑगस्टला बघा झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला दिले होते. त्यामुळे अधिकारी व कर्मचारी पंचनाम्याच्या कामामध्ये व्यस्त होते, गुंतले होते. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा झाली नव्हती. परंतु बघा, आता सर्व जे काही अधिकारी आहे हे मोकळे आहे, कारण की शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा याचं वितरण होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, अगदी एका मिनिटामध्ये आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुम्हाला निधी वितरित करण्यात येत आहे. दुसरा टप्पा हा पहिल्या टप्प्यापेक्षा जास्त आहे. सुदैवाने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे शनिवारपर्यंत पूर्ण आता झाले आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कृषी विभागाला आज या 13 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप करण्याचे आदेश दिले आहे. ही बातमी सर्वात मोठी आहे. बघा, पीक विम्याची वाट बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आज या ठिकाणी दिलासा देणारी ही बातमी ठरत आहे. पहिल्या टप्प्याचे काम आता पूर्ण झाल्यानंतर लगेच दुसऱ्या टप्प्याला आता वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता या ठिकाणी आज शेतकरी बांधवांना पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, शेतकऱ्यांच्या एक दिलासादायक गोष्ट म्हणजे की बघा, मंगळवारी दुपारी 2 वाजल्यापासून पीक विम्याचा तिसरा पण टप्पा लगेच या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, म्हणजे की बघा आज तुम्हाला दुसरा टप्पा मिळणार आहे आणि या ठिकाणी मंगळवारी तिसरा टप्पा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसरा टप्पा बघा शेतकरी बांधवांनो देखील मिळणार आहे. ज्या शेतकरी बांधव आज वंचित राहतील त्यांना उद्या दुसरा देखील मिळणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, मंगळवारी तिसरा देखील टप्पा सुरू होणार आहे आणि ज्यांना दुसरा टप्पा आज मिळणार नाही त्यांना उद्या देखील रक्कम मिळणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे आता लगेच अगदी एका मिनिटामध्ये पाहून घ्या. बघा, ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा पीक विम्याचा मिळाला नाही त्यांच्यासाठी कृषी मंत्र्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, घाबरून जाण्यासारखे कोणतेही कारण नाही. हा पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे असे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. कोणतेही शेतकरी बांधव यापासून वंचित राहणार नाही. कृषी विभागाने नवीन अपडेट दिले आहे. बघा, जर तुम्ही चुकीच्या मार्गाने जर पीक विमा नोंदवला असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. बघा, असं सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे. बघा, पीक विमा जमा होण्यास विलंब होण्यामागचे कारण बघा, आता दिवाळीमध्ये सुट्ट्या होत्या, डीबीटी प्रक्रिया थोडीशी संथ असणे, काही बँकांचे तांत्रिक प्रॉब्लेम हे कारणे सांगण्यात आली आहे. 19 आणि 20 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमध्ये नांदेड, बुलढाणा, बीडसह अनेक जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. सोयाबीन, कापूस, बाजरी पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये 50% नुकसान झालं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, या नुकसानाचे पंचनामे करून 100% नुकसान भरपाई शेतकऱ्याला देण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी महत्त्वाची माहिती आता दिली आहे. कृषी विभागाचे अधिकारी पंचनाम्याच्या कामामध्ये गुंतले असल्यामुळे पीक विमा जमा होण्यास तात्पुरता विलंब झाला होता. मात्र मुख्यमंत्र्यांनी आता पीक विमा तात्काळ जमा केला जावा असे स्पष्टपणे आदेश या ठिकाणी दिले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. 2022, 2023 आणि 2024 मधील जो काही थकलेला पीक विमा होता आता तो केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे. हा 3-4 वर्षांचा थकलेला पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आता आले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आज 13 जिल्ह्यामध्ये वितरण होणार. बघा, उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुपारी 2 वाजल्यापासून पुन्हा 13 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आणि आज देखील दुपारी 2 वाजल्यापासून 13 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे त्याची यादी सरकारने आता स्पष्टपणे सांगितले आहे. आता कोणी यापासून वंचित राहणार नाही, विलंब आता कसल्याही प्रकारे होणार नाही असं सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आज एक पण शेतकरी बांधव या जिल्ह्यांमध्ये राहत असेल या 13 जिल्ह्यामध्ये तर वंचित राहणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी थेट आता आदेश दिले आहे. मुख्यमंत्री साहेबांचा आदेश म्हणजे की हा आता अंतिम निर्णय आहे. ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अजून पण पीक विमा जमा झाला नसेल त्यांनी आता चिंता करू नये, कारण की बघा या 13 जिल्ह्यामध्ये पीक विमा आता जमा होत आहे. कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होत आहे याची माहिती आता सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा जमा झालेल्या प्रमुख बँका ह्याच पात्र ठरल्या आहे. बघा येस बँक, बघा त्यानंतर शेतकरी बांधवांनो HDFC bank, Kotak Mahindra bank, Punjab National Bank, Indian Bank, Canara Bank, Indian Overseas Bank, Axis Bank, Bank of India, Maharashtra Bank, State Bank of India, Post Payment Bank. बघा ह्या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून आज पीक विमा रक्कम मिळत आहे. आता आपण लगेच जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. जर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर आज तुमच्या खात्यामध्ये दुसरा टप्पा पीक विम्याचा जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो आता पाहून घ्या. बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे पीक विमा जमा होणाऱ्या 13 जिल्ह्यांची यादी आता दिली आहे. यामध्ये सोलापूर, लातूर, परभणी, जालना, चंद्रपूर, यवतमाळ. बघा, सोलापूर, लातूर, परभणी या जर जिल्ह्यामधून तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर सरकारच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, लातूर, परभणी, जालना, चंद्रपूर, यवतमाळ, सातारा, कोल्हापूर, सांगली. बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतर सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी आणि नांदेड हेच ते 13 जिल्हे आहे. या 13 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा होत आहे. जर तुम्हाला पीक विमा अजून पण तुमच्या खात्यामध्ये मिळाला नसेल तर तुम्ही बघा तुमचा तालुका किंवा जिल्हे जे का आता बघा जे काय जिल्हा आहे कृषी विभागाला भेट देऊन पण या ठिकाणी चौकशी करू शकता. केंद्र सरकारने पीक विमा मंजूर करून तो आता न मिळण्याचे कारण तुम्ही विचारू शकता. आज टोटल या ठिकाणी 13 जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरित होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आता बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आज येईल, उद्या येईल, परवा येईल, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कसल्याच प्रकारे पीक विमा जमा झाला नाही. आता या ठिकाणी बघा, पीक विम्याची नवीन यादी सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पाहण्याचा तुमचा काही उपयोग होणार नाही जर तुम्ही ही महत्त्वाची दोन कामे जर नाही केली. बघा, ही दोन महत्त्वाची कामे करून घ्या तरच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होईल, अन्यथा तुम्ही पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता. तर ते कोणते आहेत महत्त्वाची कामे असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडला असेल. तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. हे जर कार्ड तुम्ही नाही काढलं तर तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार नाही असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक करून बघा, ते केल्याच्या नंतर तुम्ही eKYC देखील करून घ्यायचे आहे. बघा, जरी तुम्ही eKYC केली नसेल तरी देखील तुम्हाला निधी मिळण्यामध्ये अडचण येणार आहे. बघा, जर तुम्ही eKYC केली तर तुम्हाला नक्कीच पीक विमा आज मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.